शनिवारी कुणालाच न सांगता गुपचूप करा ही कामं, सर्व अडचणी होतील दूर, शनीची राहील कृपा. जर shanidev चांगल्या कर्माचं चांगलं फल देत असतील तर ते वाईट कर्माची शिक्षा देण्यास देखील मागे पुढे पाहत नाहीत. शनी क्रोधित झाला तर जीवनात वाईट घटना घडू लागतात. व्यक्तीला समस्यांनी घेरलं जातं. तुमच्यासोबतही अशा काही घटना घडत असतील किंवा तुमचं काही नुकसान होत असेल तर तुमच्या मागे शनीची साडेसाती असल्याचे संकेत मिळतात. शनी नाराज असल्यावर अघटित घटना घडतात. अशावेळी shanidev आला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही विविध उपाय करू शकतात. शनीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर शनिवारी कोणालाही न सांगता काही उपाय केले पाहिजेत. शनिवारी करा हे उपाय. शनिवारी शनियंत्राची पूजा केल्यास shanidev आचा आशीर्वाद प्राप्त होतो. shanidev आच्या वाईट प्रभावांना शांत करण्यासाठी शनिवारी शनियंत्राची पूजा करा. मांसाहार सोडून द्या आणि आपल्या क्षमतेनुसार गरिबांना दान करा. या दिवशी काळ्या गाईला उडीद डाळ किंवा तीळ खाऊ घाला. शनिवारी ब्रह्ममुहूर्तावर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याला नमस्कार करून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. या उपायानेही शनी महाराज लवकर प्रसन्न होतात. कर्जाचे ओझे वाढले असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी शनिवारी काळ्या गाईला बुंदीचे लाडू खाऊ घाला आणि कपाळावर कुमकुम तिलक लावून गायीची पूजा करा. त्यामुळे कर्जमुक्ती मिळेल. shanidev आला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी मोहरीचे तेल घेऊन त्यात आपला चेहरा पहा आणि नंतर हे तेल दान करा. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचे 9 दिवे लावा आणि पिंपळाच्या झाडाभोवती फिरवा. यानंतर shanidev आची प्रार्थना करा. हा उपाय केल्यास चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तीळ, काळे उडीद, तेल, गूळ, काळे कपडे किंवा इस्त्रीचे शनिवारी कोणालाही न सांगता दान करा. शास्त्रात सांगितले आहे की निस्वार्थपणे आणि गुप्तपणे केलेल्या दानाचे फळ माणसाला मिळतेच. जय shanidev.